पाचव्या दिवशी तीन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली, उपचार घेण्यास नकार. महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर एन सी डी सी संस्था नवी दिल्लीकडून कामगारांच्या व व्यापाऱ्यांच्या आणि इतर थकीत देणी देण्याकरता गुरसाळेच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटी कर्ज मिळाले असताना अद्यापही ती व्यापारी व कामगारांना न दिल्या गेल्याने गेल्या पाच दिवसापासून पुण्यातल्या साखर आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेल्यांपैकी तीन जणांची प्रकृती ढासळली असल्याची माहिती मिळत असून वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी उपचार घेणं गरजेचं आहे असे सांगितले तरी या तीन उपोषणकर्त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. गेली दोन महिने सातत्याने याबाबत लढा सुरू असून आज उपोषणकर्ते संतोष माणिक भालेराव, किरण घोडके आणि सेवानिवृत्त कर्मचारी ज्येष्ठ नागरिक विलास चट्टे यांची प्रकृती ढासळली आहे. उपोषणस्थळी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तातडीने हॉस्पिटलला उपचारासाठी शिफ्ट करण्याच्या हेतूने रुग्णवाहिका देखील बोलावली. मात्र उपोषणकर्ते संतोष भालेराव, किरण घोडके व विलास चट्टे यांनी उपचार घेण्यास नकार दिल्याने रुग्णवाहिका माघारी गेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर मिळालेल्या कर्ज रकमेपैकी मागील थकीत व्यापारी पेमेंटसाठी एकोणसाठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी व कामगार पेमेंटसाठी एक्केचाळीस पॉईंट सत्त्याऐंशी कोटी देण्यात आले असून ती रक्कम देण्यात यावी, कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकाची नेमणूक करावी आणि श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांच्या वैयक्तिक मालमत्ता जप्त करून दुरुपयोग केलेली रक्कम वसूल करण्यात यावी. या व इतर मागण्यासाठी कामगार व व्यापारी यांनी साखर आयुक्त कार्यालयासमोर सव्वीस मे पासून उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून संतोष भालेराव, किरण घोडके आणि विलास चट्टे यांची प्रकृती ढासळली असून या उपोषणकर्त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.